मातोश्री नथियाबाई विद्यालयाच्या माजी वर्गमित्रांचा तब्बल 25 वर्षांनी स्नेहमेळावा संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालयातील सन 2000 2001च्या वर्ग 10वीच्या बॅचचा तब्बल 25 वर्षांनी स्नेह मेळावा गावाचं ग्रामदैवत श्री आवजीसिद्ध महाराज मंदिर येथे दिनांक 22 फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मातोश्री नथियाबाई विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक PR Jadhav, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी शिक्षक बाबाराव कडू, सोन परोते सर, रामेश्वर कुंगाडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामदैवत श्री आवजीसिद्ध महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यावेळी बबिता सूर्यवंशी काळे, पूनम सारबुकन बोदडे, उज्ज्वला उमाळे इंगळे यांनी उपस्थित मान्यवरांसाठी स्वागत गीत गायलं. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी सर्व वर्गमित्रांनी एकत्र येत सन 2000 आणि 2001 मधील वर्ग 10वीच्या स्मृतींना या ठिकाणी उजाळा दिला. तसेच यावेळी सर्व वर्गमित्रांचे माजी मुख्याध्यापक PR Jadhav, Babarao Kadu, सन परोते यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुवर्णाताई वंडाळे रेखाते यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सुनीता चवटकार दुतोंडे, संगीता दामधर दातार यांनी मानले. या स्नेहमिलन सोहळ्याचं आयोजन अनिल श्रीराम ढगे यांनी केलं. यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी गजानन हिस्सल, उमेश कुरवाडे, श्रावण धुर्डे, संतोष भगत, संदीप हिस्सल, संदीप आगे, वंदना वंडाळे ढगे, छाया वाडेकर पाठक, रेखा राऊत येऊल, उत्तम ढगे, दीपक आकोटकर, श्रीकृष्ण घोपे, प्रल्हाद ताडे, श्रीराम ताडे, सुनील ढगे, रामेश्वर गवई, प्रमोद काळपांडे, अनिल सिंह राजपूत यांनी अथक परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनानं करण्यात आली. यावेळी सन 2000 आणि 2001च्या 10वीतील बॅचमधील सर्व मित्रमैत्रिणी हे आपल्या कुटुंबासमवेत या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित होते.